जगाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथमतः पंचांग प्रणाम करतो. भारतीय बौद्ध महासभा भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंत भीमराव आंबेडकर, तसेच या संस्थेच्या महासंरक्षिका ममतासागर महाउपासिका मीराताई आंबेडकर, तसेच या संस्थेला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे तुम्हा आम्हा सर्वांचे हृदय सम्राट, बहुजन हृदय सम्राट ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, तसेच या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, तसेच संपूर्ण आंबेडकरी घराण्याच्या अश्वगतीने झालेल्या धम्मकार्याला त्रिवार वंदन करतो. या शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित पश्चिमचे सरचिटणीस आयुष्यमान नागेशजी झोडपे साहेब, तसेच कोषाध्यक्ष आयुष्यमान मिलिंदजी खंडेराव साहेब, तसेच किल्लारे साहेब, बर्डे साहेब, परसोडे साहेब, तसेच या संस्थेचे नवनिर्वाचित सर्वच अध्यक्ष, महासचिव, कोषाध्यक्ष या सर्वांना सप्रेम जयभीम करतो.
जय भीम, जय भीम.
आज या महाबोधी बुद्ध या रमाई चौक, सीतानगर, वडगाव कोल्हाटी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापन झाली. आता आज शाखा स्थापन झाल्यानंतर या सर्व पदाधिकाऱ्यांच्या पुढे एक ध्येय आहे की ते बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे. आपल्याला शाखा तयार झाल्याच्या नंतर या परिसरामध्ये आपल्या पूर्ण सीतानगर आणि या वडगाव कोल्हाटी परिसरामध्ये बौद्ध धम्म आणि बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्याची एक मोठी जबाबदारी शाखेने आपल्यावरती दिलेली आहे. ही जबाबदारी आपण सर्वांनी चोख पार पाडायची आहे आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्याला सर्वप्रथमतः पदाधिकारी कसे असले पाहिजे, तर पदाधिकारी हे निष्कलंकित असले पाहिजे. पदाधिकारी यांना कुठल्याही प्रकारचं व्यसन नसलं पाहिजे. तसेच पदाधिकारी स्वतः पंचशिलाचे पालन करणारे असले पाहिजेत. भगवान बुद्धांचा मार्ग सांगणारा, भगवान बुद्धाच्या धम्माचा विचार त्या पदाधिकाऱ्यांमध्ये गेला पाहिजे. आणि आपल्या सर्व पदाधिकारी तुम्ही भगवान बुद्धांचे विचार, बाबासाहेबांचे विचार आणि पंचशिलेला पालन करून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे जे ध्येय धोरण आहेत हे ध्येय धोरण आपण पार पाडाल. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा संचलित समता सैनिक दल आहे, संरक्षण विभाग म्हणून काम करण्यासाठी या समता सैनिक दलात सुद्धा आपण सैनिक दिले पाहिजेत. आपल्या शेजारी रांजणगाव शहर शाखेमध्ये जवळजवळ तीनशे सैनिक आहेत आणि सर्वात जास्त औरंगाबाद जिल्ह्यामध्ये केंद्रीय शिक्षका शिक्षिका या रांजणगाव शहरामध्ये आहेत. तर आपणही त्या रांजणगाव शहराच्या पाठोपाठ आपल्या परिसरामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य तसेच समता सैनिक दल मोठ्या संख्येने या ठिकाणी तयार करावं.
आज आपल्याला धम्माचे विचार पेरण्याची गरज आहे, कारण की या एकोणसत्तर वर्षामध्ये आजही आपण बुद्ध धम्मापासून कोसोमील दूर आहोत. आपल्यामध्ये असणारी अनिष्ट चालीरीती, पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या चालीरीती आहेत, अंधश्रद्धा आहे, या अंधश्रद्धा एकोणसत्तर वर्षामध्ये सुद्धा अजून मिटलेली नाही आणि ती मिटवण्यासाठी आपण एक सुजाण नागरिक आहात आणि आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीविषयी, धम्म चळवळीविषयी कळवळ आहे, म्हणून आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापन केली आहे. आपण सर्वांनी असे कोणी अंधश्रद्धेमध्ये खुतपत पडलेले आपले समाज बांधव असतील त्यांना त्या अंधारातून बाहेर आणून या ठिकाणी धम्माचा मार्ग, या धम्माचा रथ आपल्याला पुढे न्यायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासाठी एकोणीसशे चोपन्न साली ही मातृत्व संस्था निर्माण केली. तर आपण मातृत्व संस्था का म्हणतो, तर मातृत्व म्हणजे एक आई. ही संस्था आपल्याला आईसारखी आहे, जी आपल्याला संस्कार देते, जे आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग देते. या संस्थेमध्ये आपण काम करतोय आणि या संस्थेचं काम करीत असताना आपण सुद्धा तितकेच संस्कारमय असलो पाहिजे, हेही या ठिकाणी आपण जाणीवपूर्वक स्वतःशी मनाशी खुणगाठ बांधली पाहिजे. आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने वेगवेगळे संस्कार शिबिर घेतले जातात, त्यात महिला प्रशिक्षण असेल, बालक संस्कार शिबिर असतील, व्यसन व्यसनमुक्ती शिबिर असतील, हे सर्व शिबिर आपल्या शाखेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आले पाहिजे. तसेच या शाखेमध्ये आपण काम करताना कार्यालयीन जे काही काम असेल ते कार्यालयीन कामसुद्धा आपलं चोख असलं पाहिजे. आपल्याकडे सभासद नोंदणी असेल, सभासद नोंदणी, त्याच्यानंतर तुमच्याकडे होणारे कार्यक्रम हे सर्व रजिस्टर रजिस्टरवरती खतून आपण आपला कारभार हा अत्यंत चांगल्या पद्धतीने करा आणि पुढील सर्व वाटचालीसाठी मी या शाखेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.